दुसरं महायुद्ध झालं त्याच्या मागचं एक काय कारण होतं की राष्ट्राराष्ट्रांमध्ये प्रश्न जे असतात, भांडणं जे आहे, संघर्ष आहे, ते सोडवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. म्हणजे राष्ट्रसंघ होता पण तो डिफंक्ट होता, तो काही त्याला असून नसल्यासारखा होता. म्हणून राष्ट्रांमधलं संघर्ष सोडवण्यासाठी एखादं व्यासपीठ पाहिजे, कॉमन व्यासपीठ पाहिजे. मग ते नव्हतं म्हणून दुसरं महायुद्ध झालं. राष्ट्रांची महत्वाकांक्षा मोठी झाली. मग प्रत्येक राष्ट्र स्वतःलाच ग्रेट समजायला लागलं. त्यांना असं वाटायला लागलं की आम्ही म्हणून ते पूर्व दिशा, याच्यातनं हिटलर तयार झाला, याच्यातनं मुसोलिनी तयार झाला आणि दुसरं महायुद्ध घडलं. मग जगाने काय धडा घेतला? दुसरं महायुद्ध संपल्या संपल्या सगळ्यात पहिले जन्म कशाचा झाला? युनायटेड नेशनचा झाला, संयुक्त राष्ट्रात झाला. का झाला? की चर्चेला व्यासपीठ मिळालं पाहिजे. मग राष्ट्रांमध्ये इतर प्रश्न असू शकतात, आर्थिक स्वरूपाचे आहे, सांस्कृतिक स्वरूप आहे, मग वेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या आणि याच्यातनं बहुपक्षतावाद म्हणजे कॉमन इंटरेस्ट प्रोटेक्ट झाला पाहिजे इंडिव्हिज्युअल इंटरेस्टपेक्षा, आणि कॉमन इंटरेस्टला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे इंडिव्हिज्युअल इंटरेस्टपेक्षा. म्हणून जगभरामध्ये प्रादेशिक संघटना तयार झाल्या, आंतरराष्ट्रीय संघटना तयार झाल्या. आता या सगळ्यांना छेद देणारं डोनाल्ड ट्रम्प यांचं धोरण आहे.